नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, सोमवारपासून सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यातील पावसाचे आणि निसर्ग सौंदर्याचे वर्णन करणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आपल्याला माहीतच आहे, श्रावणात अतिशय मनमोहक असे निसर्गाचे देखणे रूप आपल्याला पाहायला मिळते. असेच श्रावणाचे वर्णन करणारी ही कविता मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे श्रावणसरी. डोंगराच्या भेटीला आली नाभांची स्वारी, डोंगराच्या भेटीला आली नाभांची स्वारी, नयन रम्य नजारा ऊन पावसाची हजेरी, नयन रम्य नजारा ऊन पावसाची हजेरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी. वारा वाहतो ढगांना, वारा वाहतो ढगांना स्पर्शतो परिसापरी, अन पडतात जलधारा, पडताना जलधारा चैतन्य धर्तीवरी, चैतन्य धर्तीवरी, अन अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी, पवित्र श्रावणसरी. पेरला जातो सुगंध, पावसात पेरला जातो सुगंध, अन फुलतात बागा भारी, पाहून नित्य नजारा, पाहून नित्य नजारा, मयूर नृत्य करी, मयूर नृत्य करी, अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी. अनंत अमृतधा अनंत अमृतधारा निसर्गात रंगभरी, अनंत अमृतधारा निसर्गात रंगभरी, डोंगर करी इशारा, झाडे लावावी खूप सारी, झाडे लावावीत खूप सारी, आणि अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी. भिजलेली पाखरे, भिजलेली पाखरे बसतात झाडावरी, भिजलेली पाखरे पावसात बसतात झाडावरी, न्हावून निघाली शेती, न्हावून निघाली शेती, न्हावून निघाली पिके, आणि आनंदला शेतकरी, आनंदला शेतकरी, आणि अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी. डोंगराच्या भेटीला आली नभांची स्वारी, डोंगराच्या भेटीला आली नभांची स्वारी, नयनरम्य नजारा, नयनरम्य नजारा, ऊन पावसाची हजेरी, ऊन पावसाची हजेरी, आणि अचानक बरसल्या श्रावणात पवित्र श्रावणसरी, पवित्र श्रावणसरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावणसरी.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, अशाच रोजच्या नवनवीन कविता बघायला विसरू नका. आपल्याला कविता आवडल्यास कॉमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत श्रावण सरींचा, पावसाचा आणि मनमोहक निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत राहा, आनंद घेत राहा, मजेत राहा, आनंदात राहा. धन्यवाद, धन्यवाद.